नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे the rider zero सेवन. जसं की तुम्ही टायटल आणि थंबनेल बघितलाच असाल की माझा हा पहिलाच ब्लॉग आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला माझ्याबद्दल थोडीशी माहिती देतो. माझं नाव आहे लतिकेश आणि मी रत्नागिरी जिल्ह्यातील मालवण या गावात राहतो. तर मित्रांनो, मी तुम्हाला आता एका ठिकाणी घेऊन जाणार आहे आणि तुम्हाला एक छानसं दृश्य दाखवणार आहे, ते नक्की तुम्हाला आवडेल. त्यासाठी थोडा वेट करा. मी आता आलो आहे त्या ठिकाणी आणि तुम्ही हे पाहू शकता. तर मित्रांनो, तुम्ही हा व्ह्यू पाहू शकता, कसा वाटतोय तुम्हाला नक्की कमेंट करा. आणि हे बघा, पॅराशूट जाते वरती, आता खाली येत आहे. मित्रांनो, या बीचचं नाव आहे गायवाडी बीच आणि हे माझ्या घरापासून थोडंच अंतरावर आहे. तर तुम्हाला दाखवण्यासाठी मी हे घेऊन आलो आहे. व्ह्यू चेक करा, व्ह्यू चेक करा, कसा वाटतोय तुम्हाला हा व्ह्यू. मित्रांनो, हा ब्लॉग एवढाच होता. हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा तुमच्या फॅमिलीसोबत आणि आपल्या भावाला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी भेटतो तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.